31/5/2021ला एक आंदोलन संबंधी आम्हाला ताब्यात घेतलं होतं आणि आंदोलन काय होतं तर 27% ओबीसी आरक्षण हे महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळे गेलं होतं आणि महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळं जे आरक्षण गेलं, आमच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं, आम्ही त्या ठिकाणी भेट दिली, पण आमच्यावर गुन्हे दाखल केले. माझ्यावर, प्रवीण दटके, विकास कुंभारे, समीर मेघे, टेकचंद सावरकर यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्याबद्दल आम्हाला आरोपी बनवण्यात आलं. आणि मला या ठिकाणी आज आनंदाने सांगायचं आहे की आमचे ॲडव्होकेट माननीय डबलेजी, माननीय परीक्षित मोहितेजी, संकेत यादवजी, विक्रम त्रिवेदी आणि माननीय श्री रोहन खान आणि उदय डबले या सर्वांनी आज कोर्टासमोर आमची बाजू मांडली. ओबीसीच्या 27% आरक्षणाकरता आम्हाला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न जो महाविकास आघाडीने केला होता, आज आम्हाला कोर्टाने बाइज्जत बरी केला आहे आणि आज आम्हाला कोर्टाने त्या गुन्ह्यातून सोडून दिला आहे.
ते काय तेव्हाची जी कारवाई होती ती आकसाने आणि राजकीय सूडबुद्धीने झालेली असं म्हणत आहे.
महाविकास आघाडीने आमच्यावर केलेली कारवाई आकसाने होती. त्यावेळेस पोलिसांनी आम्हाला जेलमध्ये टाकलं होतं आणि 27% ओबीसी आरक्षणाकरता आम्हाला त्या ठिकाणी जो अन्याय झाला होता तो देवेंद्रफडणवीस सरकारने सुप्रीम कोर्टात बाजू मांडून आज 27% आरक्षण ओबीसीला मिळालं. पण महाविकास आघाडीला हे करता आलं असतं, महाविकास आघाडीने ते केलं नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनात आम्ही गेलो आणि आम्हाला त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं होतं.
कुठेतरी ओबीसीचा आवाज दाबण्याचा तेव्हा प्रयत्न झाला.
ओबीसीचं 27% आरक्षण उद्ध्वस्त करण्याचं काम महाविकास आघाडी, तेव्हा उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री होते त्यांना आम्ही वारंवार सांगायचो सुप्रीम कोर्टात तुम्ही आपली बाजू मांडली पाहिजे, सुप्रीम कोर्टात बाजू मांडली पाहिजे, पण नाही झालं. देवेंद्रफडणवीस सरकार आलं आणि त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडली, आमच्या सरकारने बाजू मांडली, सुप्रीम कोर्टातनं आरक्षण मिळालं 27%, पण महाविकास आघाडीने मात्र आम्हाला जेलमध्ये टाकलं आणि आम्हाला त्या ठिकाणी आमच्यावर कारवाई केली आणि हा गुन्हा दाखल केला.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अनेक आंदोलनं ओबीसीच्या आरक्षणासाठी भाजपनं केले, त्याच प्रकरणात तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात आलं होतं. काय उदासीनता होती त्या सरकारची ओबीसी आरक्षणाबाबतीत?
ओबीसींना न्यायच कधी दिला नाही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी. ओबीसीला न्याय द्यायच्या जेव्हा जेव्हा विषय आले तेव्हा महाविकास आघाडीच्या लोकांनी ओबीसीचा गळा दाबण्याचं काम केलं.
देवेंद्रफडणवीस सरकार किंवा एकनाथ शिंदेजी अजितदादाचं सरकार नसतं आलं, आमचं सरकार नसतं आलं तर ओबीसीना 27% आरक्षण मिळालंच नसतं, बाजूच मांडले नसते सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे सरकारने. आणि त्यामुळं ओबीसीना आज जो न्याय मिळाला तो खऱ्या अर्थाने 27% आरक्षण मिळालं आणि आम्हालाही कोर्टाने आज त्या ठिकाणी बाइज्जत बरी केला आहे.
GR रद्द करावे अशी मागणी होत आहे ओबीसी आंदोलन.
सर, आज एक ओबीसी, तुम्ही ओबीसीच्या याच्यामधून तुम्हाला कोर्टाने दिलासा दिला, परंतु आता महाराष्ट्रात ओबीसी वर्सेस मराठा असा सामना रंगतोय. विजय वडेट्टीवार, छगन भुजबळ यांच्यावर जरांगे पाटील यांनी टीका केलेली आहे, चिथावणी दिलेली आहे. तुम्ही ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष सुद्धा आहे. सध्याचं प्रकरण शांत होण्यासाठी सरकारकडून काय?
एकमेकाचा जीव घेण्यापर्यंतची भाषा चाललेली आहे.
ओबीसी आणि मराठा दोन्ही समाज समोर समोर येणार नाही याची काळजी सर्वांनीच घ्यायची आहे, आम्ही घेतलेली आहे. म्हणजे मराठा आंदोलकांनी हीच भूमिका घ्यायची आणि ओबीसी आंदोलकांनी हीच भूमिका घ्यायची आहे. आंदोलन करण्याकरता कुणाला मनाई नाही आहे, पण आंदोलन मनभेद करणारं नको. म्हणजे महाराष्ट्रात जी आज परिस्थिती जी चालू आहे, आकांड तांडव चालू आहे, एकामेकाबद्दल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर टीका टिप्पणी चालू आहे, ते थांबल्या पाहिजे. समाजा समाजाला समोर आणू नये. मराठा समाजाचं मराठा समाजाला मिळावं, ओबीसीचा ओबीसीचा मिळावं, कोणाच्याही ताटातलं कुठं जाऊ नये एकामेकाच्या ताटामध्ये. त्यामुळं माझी ओबीसी सब कमिटीचा या ठिकाणी चेअरमन म्हणून हीच या ठिकाणी अपेक्षा राहील की कोणीही मराठा आणि ओबीसी समाजाचा वाद भडकवू नये, चितावणीखोर भाष्य करू नये, चितावणीखोर भाष्य करून समाजाला त्या ठिकाणी वेठीस धरू नये. या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदा राहणारा ओबीसी मराठा समाज यांच्या मनात मनभेद तयार करू नये अशी अपेक्षा आणि असं काम सरकार करणार आहे.
वडेट्टीवार आज म्हटले की आमच्या जीवाला धोका निर्माण झाला तर त्यासाठी जरांगे पाटील यांना फाशी द्या, ते जबाबदार असतील आणि महाराष्ट्राचं सरकार जबाबदार असेल.
वडेट्टीवारनी काय बोलायचं आणि जरांगेनी काय बोलायचं त्यांना त्यांचा अधिकार आहेत लोकशाहीमध्ये. पण माझी विनंती राहील की दोन्ही समाजाला समोर समोर आणू नये आणि दोन्ही समाज समोर समोर येणार नाही. फक्त मी एवढंच सांगितलं आहे वारंवार की ओबीसी समाजाचं आरक्षण देताना किंवा कास्ट सर्टिफिकेट देताना जे मराठा कुणबी, कुणबी मराठा आहे त्यांनाच ते द्यावं, बोगस प्रमाणपत्र जाऊ नये, खोडतोड केलेले प्रमाणपत्र त्या ठिकाणी वितरित करू नये, चुकीच्या पद्धतीने प्रमाणपत्र देणे हा गुन्हा आहे. त्यामुळं आमचे अधिकारी सतर्क आहे, कोणत्याही परिस्थितीत चुकीचे प्रमाणपत्र जाणार नाही. जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळेल. मी वडेट्टीवार आणि जरांगेजी या दोघांनाही सांगतो की दोघांनी किंवा या आपसामध्ये कोणीही समाजाला समोर आणू नका. आम्ही वडेट्टीवारनाही विनंती केली आहे की 10 तारखेचा मोर्चा रद्द करा. राज्यामध्ये शेतकऱ्यावर अत्यंत वाईट परिस्थिती आहे. शेतकऱ्याची त्या ठिकाणी अत्यंत आपल्याला पूरग्रस्ताच्या मदतीला समोर जायचं आहे. या राज्यामध्ये आधीच त्या ठिकाणी शेतकरी हवालदिल झाला आहे. वडेट्टीवारजींनी आपलं आंदोलन परत घ्यावं आणि पुढच्या काळात त्यांना मुभा आहे. सरकारने त्यांना कॉन्फिडन्स दिला आहे की चुकीचं काही होणार नाही, ओबीसीच्या वाट्याचं काही जाणार नाही, कोणालाही त्या ठिकाणी आम्ही कॉन्फिडन्स दिला आहे, त्यांना आश्वासन दिलं आहे. वडेट्टीवारनी मात्र आणि समाजाच्या सर्व ओबीसी समाजाच्या सर्व नेत्यांनी आंदोलन करू नये अशी माझी त्यांना विनंती.
कोणी जाणीवपूर्वक जर चिथावणीखोर भाषण करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
नाही, चिथावणीखोर भाषणं करून समाजात समोर आणणे हे महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे. आणि चिथावणीखोर भाषणं करून उद्या एवढ्या आत्महत्या वाढतात आहे. आज ओबीसी आत्महत्या करताय, मराठा समाजाच्या काही लोकांनी आत्महत्या केल्या, हे महाराष्ट्राला भूषणाव नाही आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की दोन्ही लोकांनी समाजात वाद निर्माण होऊ नये. या राज्यामध्ये अनेक प्रश्न असे आहेत जे शेतकऱ्यांना मदत करणारे आहेत. शेतकऱ्याकरता आपल्याला पुढं काम करायचं आहे, शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यायचं काम करायचं आहे. सरकारला त्या ठिकाणी थोडी उसंत दिली पाहिजे आणि शेतकऱ्याकरता आम्हाला त्या ठिकाणी काम करायचं असल्यामुळं वडेट्टीवारांनी सर्वांनाच माझी विनंती आहे की थोडे मोर्चे आंदोलनं या काळामध्ये स्थगित केले पाहिजे.
हो, आनंद
GR रद्द व्हावा अशी मागणी होत आहे, GR रद्द व्हावा अशी मागणी होत आहे. यासोबतच काही शपथपत्र सोशल मीडियावर येत आहेत. विदर्भातल्या काही लोकांनी शपथपत्र दिले आहे, त्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळत आहेत. अशा पद्धतीने जे सुरू आहे, वडेट्टीवारांचा आक्षेप आहे. GR रद्द करण्यासंदर्भात काय हालचाली झाल्या परवाच्या बैठकीत?
सध्या GR बद्दलचं पिटिशन हायकोर्टमध्ये सुरू आहे. एखादी केस हायकोर्टमध्ये सुरू असताना त्या GR मध्ये दुरुस्त्या करणे, सुधारणा करणे हे सरकारला फार अपेक्षित नाही आहे. आणि त्यामुळं आता कोर्टामध्ये आज बहुतेक आजच त्या ठिकाणी कोर्टामध्ये केस सुरू आहे. त्यामुळं शेवटी कोर्टामध्ये आता केसेस ह्या ज्युडिशियली झाल्यामुळं आता GR मध्ये बदल करण्यापेक्षा त्या ठिकाणी कोर्टाच्या आदेशाची वाट बघावी लागेल, काय कोर्ट म्हणताय. पण त्या ठिकाणी एकच मागणी जी आहे की पात्र ओबीसी हा त्यांचा म्हणजे पात्र ओबीसीलाच प्रमाणपत्र मिळावे हा जो आग्रह आहे, हा जो त्यांनी मागणी केली आहे सरकारकडे, वडेट्टीवार, भुजबळ साहेब सर्व लोकांनी, तर पात्र ओबीसीनाच प्रमाणपत्र द्यावे हे काही वावगं नाही आहे. पात्र ओबीसीनाच प्रमाणपत्र दिले जातील. आम्ही त्यांना आश्वस्त केला आहे आणि पुढे आश्वस्त करतोय.
हो, आनंदा.
धंगेकर यांनी चंद्रकांत दादावर गंभीर आरोप केलेले आहे.
आनंदाचा सुद्धा यावेळेस मिळणार.
मकोकाचे आरोपी चंद्रकांत दादाच्या ऑफिसमध्ये बसतात, अशा पद्धतीचा धंगेकरांचा आरोप आहे. कसं पाहता तुम्ही?
घायाळ पळून जाण्यात देखील चंद्रकांत दादा पाटलांनी मदत केली.
चंद्रकांत दादा?
चंद्रकांत दादाचे संस्कार जर बघितले ना, 1% संस्कार ज्या लोकांनी आरोप केला त्यांच्यामध्ये नाही आहे.